यांना संतांच्या भाषेमध्ये बदला घेणं म्हणतात. संत नादी कुणाच्या लागले नाही. संताप हा शांत कशा प्रकारे, श्लेष कळाला त्याला कळाला. संताप हा शांत कशा प्रकारे, संताप म्हणजे राग, हा शांत कशा प्रकारे. अरे संताप हा ज्ञानोबा तुकाराम तुकोबारायांकडे पहा, संताप हा शांत कशा प्रकारे. विठ्ठल नाथांनी एका यवनाचा उद्धार केला, पण थुंकत तो होता तोपर्यंत बाकीचा समाज का शंड होता का? एका ब्राह्मणावरती यवन थुंकत होता, म्हणजे तेव्हापासून हे चालू आहे सगळं. एका ब्राह्मणावरती यवन थुंकत होता आणि बाकीचे ब्राह्मण काय करीत होते मग? क्षमा असावी आम्हाला पदरात घ्या, माझा अधिकार नाही, माझा अभ्यासही नाही तेवढा, माझी साधनाही नाही. एका महाराजाच्या अंगावरती जर एक यवन थुंकत होता तर बाकीचे महाराज लोक कुणीकडे गेले होते? नाथांसारख्या ज्ञानी अधिकार संपन्न महात्म्याची ही जर कथा असेल का तुम्ही चांगले जर वागला तरच त्रास होतो, चांगले जर वागला तरच त्रास आहे. चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि चांगल्या कार्याला विरोधक असतातच. गावामध्ये सप्ताह चांगला व्हावा म्हणून मिटिंग घ्यावी लागते, सप्त्याचं वाटोळं करायला मिटिंग घ्यावी लागते, अजिबात नाही. दगड त्या झाडावरती पडतात ज्या झाडाला फळं असतात. येड्या बाबळीच्या झाडाला कोणी दगड हाणताना पाहिलं का तुम्ही? मग त्रास तेव्हाच होतो ज्यावेळी तुमच्यामध्ये काहीतरी चांगले गुण असतात. अपकीर्ती त्याचीच होते पा ज्याची कधीतरी कीर्ती झालेली असते. विठ्ठल अपकार करणारे या जगतावरती उपकार करणारी ही संताची जात आणि ही संत भूमी भाग्य आपलं. आज नाथांची षष्टी, षष्टीचा दिवस. नाथांनी जल समाधी घेतली. जलाच्या जगाच्या पाठीवरती अशी समाधी नाही बरं. नाथ गोदावरीमध्ये गेले म्हणून जल समाधी. आणि आजही पहा तुम्ही पैठणमध्ये ज्यावेळी बाहेरचं नाथ मंदिर आहे तिथं नाथांच्या पादुका येतात, नाथांच्या पादुका आहेत आणि त्या पादुका सतत ओल्या असतात. गंगेचं थोडं थोडं पाणी, गोदावरी मातेचं थोडं थोडं पाणी त्या पावलावरती पाझरत असतं, म्हणून तिला जलसमाधी म्हटले. सतत नाथांचे पाऊल आणि त्या पादुका त्या ओल्या असतात. नाथांनी समाधी जलात घेतली म्हणून जलसमाधी. आणि नाथाच्या चरणावरती सतत गोदावरी माता अभिषेक करत राहते म्हणून जलसमाधी. विठ्ठल. आणि संप्रदायामध्ये जशा संतांच्या वारी नाथांच्या पैठणच्या वारीला आजच षष्टीच्या दिवशीच फार मोठं महत्व आहे. पर्व काय, पण तुम्ही नाही पंढरपूरला जाऊ शकत, नाही तुम्ही पैठणला जाऊ शकत, नाही तुम्ही त्र्यंबकेश्वरला जाऊ शकत, नाही तुम्ही मुक्ताईनगरला जाऊ शकत, नाही आळंदीला जाऊ शकत, नाही देहूला जाऊ शकत.
गंगा आली आम्हा घरी, संत पाऊले साजेरी. तुम्ही एवढे भाग्यवानी दिसाल तर हा त्रितर्पकृती सोहळा आहे ना. ज्याला गोदावरी स्नान करायचंय त्याला पैठणला जावं लागेल, नाशिकला जावं लागेल. ज्याला गंगे स्नान करायचं त्याला काशी करावी लागेल, आणि त्याला काशीला जावं लागेल. ज्याला चंद्रभागे स्नान करायचं त्याला पंढरीला जावं लागेल. इंद्रायणी स्नान करायचं त्याला आळंदीला जावं लागेल. पण जगातल्या सगळ्या तीर्थाचं स्नान करायचं असेल तुम्हाला कुठंच जायची गरज नाही. घर सोडायचं आणि सप्त्याच्या मंडपात येऊन बसायचं. या सात दिवसामध्ये, अकरा दिवसामध्ये जगातल्या सगळ्या नद्यांचं सगळ्या तीर्थाचं स्नान तुम्हाला या सात जगाच्या पाठीवरती असा भाव आविष्कार तुम्हाला वारकरी संप्रदायच पाहायला मिळू शकतो आणि भारतातच या गोष्टी दिसतात. पहा, मिरॅकल आहे भारत जगाच्या पाठीवरती. या भारतामध्ये बारा ज्योतिर्लिंग, सात मोक्षपुऱ्या, हिमालयासारखा पर्वतराज, कृष्णा, कोयना, चंद्रभागा, इंद्रायणी, भीमा, भामा, मुळा, मुठा, गंगा, यमुना, सरस्वती, नर्मदा, सिंधू, कावेरी यांसारख्या पवित्र नद्या. या भारतातील गाव ना गाव तीर्थक्षेत्र आहे. या भारतात डोळ्याने वाहताना दिसणारी प्रत्येक नदी गंगा आहे आणि या भारतातला कंकर ना कंकर शंकर आहे. माझ्या माझ्या आयुष्यातलं राजकीय क्षेत्रातलं प्रतिभा संपन्न व्यक्तिमत्व म्हणजे स्वर्गीय अटल बिहारीजी वाजपेयी. पक्षाचं फळ डोक्यात घालून घेऊ नका बरं का. कोणताच पक्ष चांगलाही नसतो, वाईटही नसतो, माणूस चांगला असतो, म्हणून पक्षाला चांगलं रूप देत होतो. काही हिरे जन्माला घातलेत आमच्या महाराष्ट्राने राजकीय क्षेत्रामध्ये. आजही ज्यांचं नाव आदराने घेतलं जातं, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय आदरणीय, बरोबर तुमच्या तोंडातून नाव आलं. आजही लोकनेते स्वर्गीय स्वर्गीय लोकनेते बापूगावचे विलासरावजी देशमुख साहेब, स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब, स्वर्गीय लोकनेते आर आर आबा पाटील असतील आणि वेगळे वेगळे व्यक्तिमत्व.
काही भाषण प्रसिद्ध अटल बिहारी वाजपेयींची, त्यांच्या भाषणातली माझ्या मनाला भावलेली काही वाक्य अजून युट्यूबला सर्च करा, तरुण मंडळी कोणी बसलेली असेल तर. अटल बिहारी वाजपेयी म्हणून गेले, काही राजकारणात सुद्धा देव माणसं झाले, काय जीवन जगले ते, धुतल्या तांदळासारखं ब्रह्मचारी जीवन जगले. राजकारणात राहून शिंतोडा अंगावर उडून नाही घेतला कधी कधी काही लोकांनी, काही हिरे जन्माला घातलीत पा. अटल बिहारी वाजपेयी म्हणून गेले, ये अमर भूमी, ये समर भूमी, ये वीरों की भूमि, ये शूरों की भूमि, ये राणा की भूमि, ये शिवा की भूमि, ये लक्ष्मी की भूमि, ये पद्मिनी की भूमि, ये सरदार की भूमि, ये किरदार की भूमि. हम जिएंगे तो इस भारत के लिए, हम मरेंगे तो इस भारत के लिए. और मरने के बाद बहती हुई गंगा जी की धारा में से बहती हुई हमारे अस्थियों को निकाल कर कोई काम से लगाएगा तो मरने के बाद हमारे अस्थियों में से भी एक ही आवाज गूंजेगी.
भारत माता की, भारत माता की.